पाहू ना या की रगड असा रगडा पॅटीसचा बेत केलाय. कुरकुरीत अशी आलू पॅटीस, खुसखुशीत आणि त्यासोबत मस्त असा रगडा, सगळ्या चटण्या, असं भन्नाट लागतं ना हे प्रकरण तुम्हाला सांगते. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. सणासुदीचं गोडधोड खाऊन कंटाळा आलाय, सगळं सागर संगीत स्वयंपाक करायचं तर त्याहून कंटाळा आलाय. रगडा पॅटीसचा बेत अगदी दमदमीत, चटपटीत, पोटही खुश, माणसंही खुश, घरही खुश. चला तर मग साहित्याची सगळी सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी असेल, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. पण पटकन नजर घालत काय काय लागतं त्यावर. पॅटीस करण्यासाठी 4 बटाटे उकडून असे मॅश करून घ्यायचे. त्यासाठी लागणारे किसलेलं आलं 1 इंच तुकडा, 3-4 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर, हळदही घालणार आहे पॅटीसमध्ये थोडं, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, उभी मध्ये चीर दिलेली हिरवी मिरची आणि पांढरा चणा हा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे, त्यामुळे तो असा छान टुमटुमीत फुगला आहे. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. आणि यासोबतच छान सर्व करण्याकरता चिंचगुळाची चटणी लागेल, त्याचसोबत पुदिन्याची चटणी लागेल, तिखट अशी शेव लागेल. चटणी बाय मधुराज रेसिपी, चाट चटणी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, दोन्ही रेसिपीज तुम्हाला मिळतील. पांढरा वाटाणा, थोडीशी हळद, या उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि त्याला चव छान येईल. रगड्याला थोडंसं पाणी, झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. रगडा पॅटीसचा पहिले पॅटीस तयार करूयात. तर सगळ्यात आधी उकडून किसलेला बटाटा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ठेचा करून घातला काही हरकत नाही, किसलेलं आलं घालूयात, हळद थोडीशी अगदी गरजेची आहे, रंग छान येतो मग पॅटीसला, चवीपुरतं मीठ, खूप सारी कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस नाही घातला तरी चालेल, याऐवजी चाट मसाला वगैरे असं काही काही घातलं तरी हरकत नाही, पण छान असं पॅटीस मग आपल्या चटपटीत होतात. आणि छान याला एकसंधपणा यावा म्हणून 1 चमचाभर फक्त कॉर्नफ्लॉवर. सगळं व्यवस्थित कालवून घेऊया. चला, हे मिश्रण तयार झालं की याचं पॅटीस तयार करूयात. कितपत लहान मोठ्या हव्यात त्या प्रमाणात करू शकता. जरा गुबगुबीत केलं ना की एका ह्याच्यातच काम तमाम होऊन जात आहे. चला, ही रगडा पॅटीसची पॅटी किंवा टिक्की शॅलो फ्राय करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं.
मस्त खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्या. खरपूस तळली गेली पाहिजे. एक बाजू झाली, उलटवायची. आ हा हा, बघा मस्त खरपूस झाली आहे. आता दुसरी बाजू पण छान फ्राय करूया. एकदम खरपूस झाल्या पाहिजे, त्यामुळे एक एक बाजू दोन दोनदा छान अशी फ्राय करून घ्यायची. हे बघा, आ हा हा, काय दिसतंय भारी प्रकरण. वा वा वा, मस्त असं आहे ना, खरपूस भाजलं गेलं पाहिजे. क्या बात है, अशी हवी आपली पॅटीस किंवा टिक्की. दोनही बाजूने खमंग खरपूस भाजून झाल्या. आता काढूयात. क्या बात. तेल शक्य असेल तितकं निथळून घ्यायचं. आणि बघा मस्त खुटखुटीत पण होते. टिश्यू पेपरवर मस्त बहारदार रंग आलाय आणि काय दिसतायत. रगडा देखील इथे रगड शिजलाय. वा, चला बघूयात. येस, छान शिजलाय. वाटाणा छान असा सॉफ्ट झालाय, बरोबर एकसंध झालाय. क्या बात आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. गॅस सुरू करते. थोडासा हा आणखी आपल्याला शिजवून घ्यायचा. रगडा आहे ना हलकासा मॅश करायचा आणि शिजवायचा, थोडा एकसंध करून घ्यायचा. वा वा वा, रगडा तयार आहे, पॅटिस तयार आहे. वाट कसली बघता, चला आता हे सर्व करूया. बघताय काय, चला पटकन लाईक कमेंट सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraj recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.